नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. भगवंतांनी श्रीमद भागवतामध्ये अनेक ठिकाणी सांगून ठेवलंय, जीवनामध्ये जो वैदिक ब्राह्मणांची सेवा करीत राहील तो संकटात सापडला तर धावत जाऊन मी त्यांना संकटातून बाहेर काढेन. हे अभेद्य कवच भगवंतांनी घातलंय. भगवंत रानोमाळ भटकलेत कशा करता, तर ह्या तपस्वी मुनींना सुखी करण्याकरता. सकल मुनीन के आश्रम जाई असे गोस्वामी म्हणतात. कुठलाही मुनी मदतीसाठी अर्ज घेऊन भगवंताकडे आलेला नाही. भगवंत जाऊन विचारतात, तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला काही त्रास असेल तर सांगा, तेवढ्यासाठी चौकशी करण्याला आलोय. शासकाचे कर्तव्य आहे. आपल्या शासन यंत्रणेला कधी जमेल? शासकाने स्वतः जावे, आपला एखादा प्रतिनिधी पाठवून सेवेसंबंधी विचारावे. एखाद्या शिक्षण संस्थेला, सांस्कृतिक संस्थेला असलेल्या अडचणी शासनाने समजून घ्यायला हव्या. या उलट शासन अशा संस्था ताब्यात कशा घेता येतील, शेवटी नष्ट कशा होतील, एवढ्याकरताच काम करते. रामांचा बिभीषणाशी बोलताना बोलण्यात एक आत्मविश्वास आहे. एवढ्या आत्मविश्वासाने बोलण्याकरता जीवनामध्ये प्रतिक्षणी सावधान राहावे लागते, त्याशिवाय असं बोलता येत नाही. भौतिक साधनांनी संपन्न असलेला रावण समोर आहे, भगवान खाली धरणीवर उभे आहेत. अशा प्रकारे राम रावणाचा भीषण संघर्ष सुरू झाला. गोस्वामी वर्णन करतात, सुरब्रह्मादी सिद्धमुनी नाना देखत रणनभ चढे विमाना. भीषण संगराचे दर्शन घेण्याकरता आकाशमंडलामध्ये देवांनी गर्दी केली. भूवरी रावण वध झाला. जेव्हा राम रावणांच्या धनुष्यांचा टणत्कार होत आहेत, देवांचे श्वास रोखलेत. भगवान श्रीराम आणि रावण, वानर आणि राक्षस यांच्या अंतिम युद्धाला प्रारंभ झाला. या युद्धाचे वर्णन कुणी कसं करावं? जगातल्या दोन महाशक्ती समोरासमोर टक्कर घेत आहेत. वाल्मिकींच्या शब्दात गगनम गगनाकारम सागर सागरोपमः राम रावण योर्युद्धम राम रावण योरीव. गगनाला सागराला अन्य उपमा नाही, त्याप्रमाणे राम रावणाच्या युद्धाला अन्य उपमा नाही. वानर वारंवार भगवान रामचंद्रांचा जय जयकार करतायत, तिकडे राक्षस रावणाचा जय जयकार करतायत. आकाशमंडलात सगळे देव फक्त जय जय म्हणतायत. नारदांनी जाऊन विचारले, कोणाचा जय? देव म्हणाले, जो जिंकेल त्याचा जय. देव म्हणजे पक्के व्यापारी, ते तरी बिचारे काय करणार? इतके दिवस रावणाचे गुलाम होते. युद्धाचा एक एक दिवस जाऊ लागला. पाच सहा दिवस गेल्यानंतर एक गंमत घडली. देवराज इंद्राने आपला रथ आणि मातली नावाचा सारथी रामचंद्रांसाठी पाठवला.
सत्याऐंशी दिवस चाललेल्या युद्धामध्ये सुमारे ऐंशी दिवस इंद्र तटस्थ होता, कारण या युद्धात नक्की कोण जिंकेल इंद्र अंदाज घेत होता. रामचंद्रांबद्दल त्याला आदर आहे, पण रामचंद्र युद्ध जिंकतील की नाही याबद्दल शंका होती. आपली डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट दिसू नये म्हणून इंद्र सावध होता. आता रथ पाठवला कारण रामांच्या विजयाची खात्री पटली. लक्ष्मणाने तो रथ घ्यायला नकार दिला. संतापून म्हणाला, आता रथ पाठवताय? रामचंद्र म्हणतात, नाही लक्ष्मणा, देवराज इंद्र अखेर देवराज आहेत. आपण कुणीही असू, पण देवांच्या आदराचे स्थान असलेल्या इंद्राचा आपण असा अधिक्षेप अपमान करणं बरोबर नाही. मी या रथाचा स्वीकार करतो. काय रामचंद्रांचे वागणे! जगात राम म्हणजे रामच. भगवंतांनी जणू व्रतच घेतलंय. जगात मला कुणीही कितीही दुखावो, मी कधीही कोणाला दुखावणार नाही. माझा कुणी कितीही अपमान केला, मी कोणाचा अपमान करणार नाही. भगवंतांनी त्या रथाचे आणि मातलीचे स्वागत केले. भगवान रथात विराजमान आहे. अतिशय भीषण असे युद्ध चालले आहे. युद्धाचा सत्याऐंशीवा दिवस उगवायचा आहे. रोज रोज एवढे युद्ध करताना दमलेले भगवान आपल्या शिबिरात बसलेले असताना अचानक काय झालं? रामराय आपल्या राहुटीत असताना एकाएकी प्रकाशाचा एक पुंज त्यांना दिसला. प्रभूंनी हात जोडले. महर्षी अगस्ती त्या पुंजातून प्रगट झाले. महर्षी अगस्ती आलेत. भगवंतांनी त्यांना प्रणाम केलाय. अगस्तींनी प्रभूंच्या मस्तकावर हात ठेवला. म्हणाले, रामा, थकलास ना? महर्षी वाल्मिकींनी सुंदर वर्णन केलंय. ततो युद्ध परिश्रांतम समरे चिंतया स्थितम रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम दैवतैश्च समागम्य द्रष्टुं भ्यागतो रणम उपगम्य रामम अगस्त्यो भगवांस्तदा. रामा, आता तुझे परिश्रम सफल होतील. मी तुला एक विशिष्ट गोष्ट सांगायला आलोय. आज मी दिलेला बाण तू वापरायचा आहेस. महर्षी अगस्तींनी ब्रह्मशर नावाचा एक बाण भगवंताकडे विशिष्ट कामाकरता राखीव म्हणून दिला होता. रामांना आज त्या बाणाचा उपयोग करायचा आहे. अगस्ती मुनी म्हणाले, त्या बाणाचा उपयोग करण्याआधी मी तुला फक्त एक स्तोत्र सांगतो. ते तीनदा म्हणून युद्धावर जायचं आहे. विजयाच्या प्राप्तीकरता उपयोगी पडणारे हे अत्यंत श्रेष्ठ असे आदित्य हृदय स्तोत्र आहे. त्यामध्ये भगवान सूर्याची स्तुती आहे. रामचंद्रांनी आचमन केले. महर्षी अगस्तींनी सांगितल्याप्रमाणे स्तोत्राचे पठण केले. महर्षी अगस्ती म्हणाले, आज युद्धाचा अंतिम दिवस. आज रावण मरणार. मात्र योग्य वेळी तुम्ही दिलेला बाण वापरायला हवा. भगवान राम रणांगणात उतरले. अत्यंत भीषण युद्ध सुरू झाले. इकडे मंदोदरी रावणाला रडून रडून विनंती करते, नाथ, आता तरी शरणागती स्वीकारा. रावण म्हणतो, आता माझ्या जगण्यात शान नाही. आता जी थोडी बहुत आहे ती माझ्या मरण्यात आहे. असा निराश झालेला रावण युद्धभूमीवर आला. भगवंतांनी आज आपल्या पराक्रमाची शर्थ करीत रावणाचा हत्ती मारला, घोडे मारले, त्याच्या शस्त्रांचा भगवान भुगा करतायत.
सायंकाळच्या वेळेला भगवंतांनी अत्यंत निकराने ब्रह्मशर बाण आपल्या हातात घेऊन मंत्रप्रयोग केला. हे सारे स्पष्ट वर्णन वाल्मिकी रामायणात आहे. भगवंतांनी सोडलेला बाण रावणाच्या हृदयाचा वेध घेत आत घुसला. दुसऱ्याच क्षणी चित्कार करीत रावण धरणीवर कोसळला. वानरांनी रामचंद्रांच्या नावाचा जयघोष केला. आपल्या अपूर्व अतुलनीय बलाने जगाला कंपित करणारा, मोठ्यात मोठ्या सर्वच लोकांना आव्हान ठरलेला, ज्याच्यासमोर उभे राहण्याची कोणाची प्राज्ञा नाही, अशा प्रकारचा तो अतिबलसंपन्न रावण भगवंतांनी आज अक्षरशः धुळीमध्ये लोळवला. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. धुळीत पडलेल्या रावणाच्या चरणावर बिभीषण कोसळला. त्यांनी भीषण शोक केला. तो त्याच्या रक्ताचा भाऊ होता. बिभीषणाने रावणाला खूप समजावलं होतं. बिभीषण प्रामाणिक आहे. रावणाने राज्य करावे असं त्याला वाटत होतं. रावणाने अनिती सोडून द्यावी असं आग्रही मत होतं. पण न ऐकल्याचा परिणाम आज रावण भोगत होता. युद्धविराम झाला. युद्धाचा तो सत्याऐंशीवा दिवस होता. आता आकाशमंडलातले देव खाली आले. भगवंतांच्या चरणी सर्वांनी वंदन केले. सर्व देवांनी भगवंतांची स्तुती केली. आपण साक्षात परात्पर परब्रह्म आहात. आपण साक्षात नारायण आहात. आपण आमचे पालक आहात. आपण देवाधिदेव आहात. भगवंतांनी काय उत्तर द्यावे? भगवंत म्हणतात, तुम्हाला काय वाटते ते तुमचे तुम्ही जाणे, पण मी तुम्हाला खरं खरं सांगतो, मी स्वतःला मनुष्य मानतो. आत्मानं मानुषम मन्ये रामम दशरथात्मजम. चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथांचा पुत्र मी आहे. मी माणूस आहे, मला देव बनवू नका. रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरी आदी राण्यांनी भीषण शोक केला. मरणांतानी वैराणी. लंकेमध्ये एक वेगळी समस्या निर्माण झाली. रावणाचा अग्निसंस्कार कुणी करावा हा प्रश्न निर्माण झाला. कारण रावणाच्या मृत्यूपूर्वी त्याचे सगळे पुत्र मरण पावले. भाऊ कुंभकर्ण मरण पावला. लक्ष्मणाने जेव्हा रामाला विचारले की याचा अग्निसंस्कार कोणी करावा, प्रभू म्हणाले, लक्ष्मणा काय समस्या आहे? अरे बिभीषण त्याचा भाऊ आहे, पुत्र नसेल तर भावाने अग्निसंस्कार करावा असं धर्मशास्त्रात सांगितलंय. लक्ष्मण म्हणाला, दादा समस्या तीच आहे. बिभीषण म्हणतोय की मी रावणाचा अंतिम संस्कार करणार नाही, तो अत्यंत पापी होता, त्याच्या पापी देहाला मी स्पर्शसुद्धा करणार नाही. महर्षी वाल्मिकी वर्णन करतात, हे ऐकून प्रभूंचे नेत्र पाणावले. आपल्या मेलेल्या भावाबद्दल दुसरा भाऊ असं बोलू शकतो याचं भगवंतांना दुःख झालं. भगवंत गदगद होऊन म्हणतात बिभीषणाला, रावणाबद्दल असं बोलवलं झालं तरी कसं?
रावण पापी असेल, रावण माझा शत्रू असेल, पण रावण आता मरण पावलाय. मृत्यूसोबत सर्व वैर संपून जायला हवं. या ठिकाणी भगवंतांच्या श्रीमुखातून एक अद्भुत वाक्य निघालं, मरणांतानी वैराणी निवृत्तन्न प्रयोजनम. भगवंत म्हणतात, रावणाशी माझं युद्ध एका सिद्धांताकरता होतं. मृत्यूनंतर कोणाहीबद्दल असं बोलू नये रे लक्ष्मणा. आता त्याच्या प्रेताचा अंतिम संस्कार करावा, तो कोणीही करावा. इतका मोठा चक्रवर्ती सम्राट तो रावण, त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सख्ख्या भावानं असं बोलावं. लक्ष्मणा, माझ्याकडून त्या बिभीषणाला एक निरोप दे. स्वतः भाऊ असून त्याचा अंतिम संस्कार करायला बिभीषणाला शरम वाटत असेल तर रावणाला रामाचा भाऊ समजून त्याने त्याचा अंतिम संस्कार करावा. ज्या दिवशी मी बिभीषणाला भाऊ म्हणून आलिंगन दिलं त्याच दिवशी रावणाला देखील मी भाऊच मानलंय. हे केवळ रामच बोलू शकतो बरं, जगात दुसऱ्या कोणालाही हे बोलण्याची हिंमत नाही. लक्ष्मणाने हा जेव्हा निरोप बिभीषणाला दिला, बिभीषण उक्सा बोक्षी रडला. मरण पावलेल्या आपल्या पापी भावाबद्दल अशा भावना मनुष्याच्या अंतःकरणात यावा याचा भगवान श्रीरामचंद्र आदर्श आहे. मृत्यूची गोष्ट जरा बाजूला ठेवा. मला तुम्हाला आत्ताच्या सामाजिक स्थितीबद्दल एक गोष्ट सांगावीशी वाटते. निवडणुकीतील माणसं किती अटीतटीने लढतात, लढावे देखील, ते त्यांचं कर्तव्य आहे. भगवंतांच्या शब्दात थोडा बदल करून आपण असंही लक्षात ठेवावं, चुनावांतानी वैराणी, निवडणूक संपली, वैर संपलं, भांडण संपलं, आता मी सर्वांचा आहे, सगळे माझे आहेत, नाहीतर काय होतं? चुकीच्या धोरणांनी आपल्या देशामध्ये गावागावातील निवडणुकांनी आपल्यात कायमचं वैर निर्माण करून ठेवलं आहे. निवडणूक अनिवार्य आहे, पण आपल्यात वैर निर्माण न करता खेळीमेळीच्या वातावरणात करता यावी. खरी जबाबदारी जो निवडणूक जिंकतो त्याची असते, कारण जो निवडणूक हरतो त्याचं मन त्याला खात असतं. काय काय होतं म्हणून हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. पण उदार अंतःकरणाने जिंकणाऱ्याने त्यावेळेला अन्य लोकांना सम बरोबर घेऊन थोडा समजूतदारपणे व्यवहार केला तर त्यांनाही आपल्याकडे बोलवलं तर आपल्याकडे खेड्यापाड्यांतून निवडणुका झाल्यानंतर निर्माण होणारे वैर संपून जाईल. देश एकसंध राहावा, सगळ्या भाषा, सगळे संप्रदाय, सगळे धर्म, सगळी लोकं माझी आहेत अशा प्रकारची धारणा समाजात निर्माण व्हावी, यातच देशाचं कल्याण आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, या देशातला कुत्रासुद्धा मला माझा प्रिय बंधू वाटावा, त्याच्याही दुःखाने मी दुःख व्हा दुःखी व्हावे, हे त्यांचं स्वप्न आहे. केव्हा तरी या धोरणांचा आपल्याला स्पर्श व्हावा. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.